नमस्कार, LokshaktiTV one या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले वक्ते आहे ॲडव्होकेट क्रांतीनाना साहने, जे आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे महासचिव आहेत आणि आज विशेष अशा मुलाखतीमध्ये त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यांची सामाजिक आणि राजकीय वाटचाल याबद्दल ते सविस्तर असं आपल्याला माहिती देणार आहे. त्याशिवाय ॲडव्होकेट क्रांतीनाना साहने यांचं जर आपण शिक्षण सांगायचे ठरलं तर B A, B Ed, M A, M Ed, M Phil आणि एल एल बी शिक्षण झालेलं आहे. तर नमस्कार, सामाजिक चळवळीत काम करत होते आणि आपली सुरुवात सामाजिक चळवळीत कधी झाली?
सामाजिक चळवळीची सुरुवात ही मराठवाड्यामध्ये नवीन नाही. मी मराठवाड्यातील आताचा धाराशिव आणि या आधीचा उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील विद्यार्थी.
हम्म.
मी मुरुडमधील संभाजी महाविद्यालय असेल, जनता महाविद्यालय असेल किंवा यशवंतराव चव्हाण महाविद्यालय असेल, जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी माझं शिक्षण झालं ते महापुरुषांच्या नावानेच माझे शिक्षण झालं.
हा.
भलेही औरंगाबादचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी असेल किंवा S R T university Nanded असेल, पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी असेल, बी एड ज्या ठिकाणी केले ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज असेल, म्हणजे जिथं जिथं मी शाळा शिकली ते महापुरुषांच्या नावानंच ते योगायोग असेल किंवा तो आणखीन काय त्याला नाव देता येईल त्यांना.
हा.
तर चळवळीची सुरुवात ही मराठवाड्यामधून झाली. मी मुरुडचा मुरुडला शाळेत होतो, म्हणजे मुरुड हे लातूर जिल्ह्यातील आहे आणि तिथून सात किलोमीटर माझं गाव होतं नायगाव, जे उस्मानाबाद जिल्ह्यातील आताच्या धाराशिवमध्ये.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठवाड्यातली जी जातीय व्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था आहे, ही इतकी भयानक आहे की तुम्हाला प्रगतीचे असो किंवा अधोगतीचे असो, जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती अथवा मायनॉरिटीमध्ये असाल तर तुम्ही जर तुमच्या यशाचं, अपयशाचं किंवा कृतीचं जरी पाऊल वर उचललं तर ते पाऊल छाटलं जात नाही, तो माणूसच छाटला जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळे
एवढी भयानक वास्तव मराठवाड्यात आहे.
खूप भयानक परिस्थिती आहे.
काय असं हम्म.
तुम्हाला जातीवाद बघायचा असेल किंवा तुम्हाला कुठल्या अहो शिक्षकांमध्ये जातीवाद आहे, प्रत्येक क्षेत्रात अशा प्रकारचा जातीवाद आहे.
तिथं शिक्षण व्यवस्थेमध्ये जातीवाद आहे असं तुम्हाला म्हणायचं.
वर्ण
तुमच्या सामाजिक चळवळीत काम करण्यामागचा हेतू काय होता, उद्देश काय होता?
सामाजिक चळवळीत काम करण्याचा हेतू म्हणजे समाजाचा समतोल राखला पाहिजे.
हम्म.
बुद्धापासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंपर्यंत ज्या ज्या महामानवांनी महामातांनी इथं सामाजिक परिस्थिती बदलवण्यासाठी, सामाजिक चळवळ चालवण्यासाठी जो काय त्याग बलिदान दिला, त्याच्यामधून जी काय समज निर्माण झाली किंवा जे काय सिद्धांत निर्माण झाले त्याच्यावर काम करण्याचा आपण प्रयत्न करून त्यांनी केलेल्या कामामध्ये एक पाऊल टाकण्याचा आपला प्रयत्न म्हणजे सामाजिक चळवळीमध्ये आपण बदल करण्यासाठी आलेलो आणि त्याचा जो याच्या
हो. कोणत्या सामाजिक प्रश्नांवर हात घातला तुम्ही त्या वेळेस, ज्यावेळेस तुम्ही सामाजिक चळवळीत काम केलं?
विद्यार्थी चळवळ असेल, विद्यार्थ्यांना समाजाचा प्रत्येक घटक हा पीडित आहे, भले तो कामगार असेल, शेतकरी असेल, बहुजन समाजामध्ये काम करत असताना मागासवर्गीय शेतकऱ्यांना किती आर्थिक सहाय्य सरकार करतं आणि उच्चवर्गीयांना किती करतं याच्यात खूप मोठा तफावत आहे.
हा. हम्म.
विद्यार्थ्यांना लोक आज काही बरेच लोक ओरड आहे अशी की नव्वद टक्के मार्कवाल्याला काम मिळत नाही आणि साठ टक्के मार्कवाल्याला काम मिळतं. ही विद्यार्थ्यांची किंवा शैक्षणिक क्षेत्रातील ही असामाजिकता आहे. एखाद्या व्यक्तीला गृहकर्ज मिळायचं असेल तर तो त्याच्यामध्येही खूप तफावत आहे की कुणाला
मला एक सांगा की सामाजिक जो प्रश्न होता तो आता कोणता प्रश्न तुम्ही उचलून काम करत होते?
ज्या आदिवासी लोकांच्या ज्या कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्या होत नाहीत, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या त्यावेळेस विद्यार्थी दशेत असताना त्या समाज कल्याण अधिकाऱ्याला घेराव घालणं असेल किंवा पुणे विद्यापीठामध्ये ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस पुणे विद्यापीठामधल्या एस सी एस टीच्या आणि मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांच्या फीसवाढीचा प्रश्न असेल त्यावेळेस तत्कालीन कुलगुरू जे असतील, गाडेसाहेब असतील किंवा इतर बरेच होते, प्रत्येक कुलगुरूंच्या काळात काम झालं, त्यांचं दालन बंद करणे असेल किंवा कायदेविषयक संविधानिक तत्वानुसार आंदोलन करणे असेल, पुणे विद्यापीठ बंद करणं असेल, पी एच डी धारकांच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस पी एच डीची फेलोशिप मिळत नव्हती त्यावेळेस पुणे विद्यापीठाला मुख्य दरवाजा बंद करणे असेल, त्याच्यातून रिझल्ट आला, त्यांना मिळाल्याही त्या गोष्टी. किंवा लायब्ररीमध्ये लायब्ररी बंद करून विद्यार्थ्यांना रस्त्यावर अभ्यास करण्याची वेळ आली असेल त्यावेळेस लायब्ररीचं चालू करणं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल नाही, तुम्ही राहायला विद्यापीठात परिस्थिती ज्यांची नाही आहे पुण्यामध्ये त्यांना हॉस्टेल देत नसतील काही लोक, तर शिक्षण मिळते आणि राहण्याचा जागा मिळत नसल्यामुळे काही लोक गावाकडे निघून गेले त्या त्या काळातील, त्यांच्यासाठी विद्यापीठाच्या हॉस्टेलचं आंदोलन असेल, ह्या सर्व शैक्षणिक क्षेत्रात हे सामाजिक आंदोलन मी मानतो.
तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात किती वर्ष राहिले आणि तुमचं जर शिक्षणाची डिग्री पाहिली तर एकदम लांबलचक आहे, इथपर्यंत डिग्री तुम्ही जी घेतली पण शेवटी एल एल बी वर येऊन थांबले, तर हा प्रवास नेमकी काय वाटलं की काय पुढे शिक्षणाबद्दल तुम्हाला पुढे नैराश्य वाटली का? पूर्वीचं शिक्षण तुम्हाला वेगळं वाटलं ना आताचं शिक्षण हे वेगळं असं काय वाटलं का?
शिक्षण हा सर्व समस्यांचा निरा निराकरणाचा मार्ग आहे.
हम्म.
जगातील प्रत्येक समस्या ही फक्त आणि फक्त शिक्षणानेच सोडवू शकते याच्यावर माझा ठाम मत आहे.
हम्म. हम्म.
जसं की प्रत्येक महापुरुष भारतातला होऊन गेला असेल, बुद्धानंही विद्येला महत्त्व दिलं आहे, बाबासाहेबांनी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलं आहे, महात्मा फुल्यांनी शिक्षणासाठी जी काही क्रांती चालू केली, अण्णाभाऊ साठे शिक्षण नसताना सुद्धा त्यांनी स्वतः शिक्षणासाठी इतक्या हालापेष्टा घेऊन शिकलं पाहिजे. गाडगे बाबा हे चालता बोलता विद्यापीठ म्हणलं गेलं, तुकाराम महाराज असतील ज्यांनी विद्येला इतकं महत्त्व दिलं. म्हणजे ज्या ज्या महापुरुषांनी इथं क्रांती केली त्यांना प्रत्येकानं शिक्षणाला महत्त्व दिलं. बरं, प्रत्येकाला मग आर्थिक क्रांती नको होती का, सामाजिक क्रांती, राजकीय क्रांती नको होती का, किंवा वेगवेगळ्या क्रांत्या देशामध्ये होऊन गेल्या.
अर्थक्रांती असेल, तुमची शेती शेतीतली क्रांती आहे, दुग्ध क्रांती आहे, त्याला श्वेतक्रांती म्हणलं गेलं. मग आपल्या महापुरुषांनी का बरं शिक्षणाला महत्त्व दिलं? कारण शिक्षण हे प्रत्येक समस्येचं समाधान देणारी गोष्ट आहे. हुकमी महात्मा फुलेंनी तर व्याख्याच केली आहे, शिक्षण हे हुकमी हत्यार आहे समाज परिवर्तनात. त्यामुळे शिक्षण हे बदल
मला एक सांगा का, तुम्ही जे शिक्षण घेतलं तर त्यामध्ये तुम्ही बे बे बेरोजगारीचं जीवन कुठलं का, किंवा बेरोजगारी तुमच्या त्या शिक्षणातून तुम्हाला काय फायदा नाही झाला, नंतर तुम्ही एल एल बी का आले, असं काय झालं का?
नाही. मुळात मी शिक्षण घेताना ज्यावेळेस मला शैक्षणिक समज आली तेव्हापासून मी ठरवलं होतं मी नोकरी करणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हां, परंतु घरच्यांच्या समाधानासाठी मी बी एड केलं, एम एड केलं आणि मुळात मला बऱ्याच वेळेस मी बिबेवाडीला महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षक म्हणूनही काम केलेलं आहे.
हम्म.
इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम करण्याचा योग आला, परंतु शिक्षणामुळे काम करणे किंवा कारकुनी शिक्षण ज्याला म्हणतात ते मला घ्यायचंही नव्हतं, इथून पुढेही मी घेणार नाही.
हम्म.
आणि काहीच झालं नाही म्हणून मी एल एल बीला आलो किंवा मी लॉयर झालो आणि त्याच्यानंतर मग मी माझा उपजीविका भागवतो अशातला भाग नाही.
हम्म.
मी आजही रस्त्यावर सापडतो, ज्या ज्या वेळेस गरज पडेल समाजाला रस्त्यावर कुणीतरी उतरण्याची त्यावेळेस मी सर्वात पुढं असतो.
हा.
जसे की भाई चंद्रशेखर आझाद निवडून आल्यानंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बॅनर लावले होते, ते पुण्यामध्येही लावले होते. त्याच्यामध्ये हजरत टिपू सुलतान यांचा फोटो फाडला गेला.
नाही, आपण तिकडं ऐका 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 आपण ते त्या त्या विषयाकडे येणार आहे आपण.
त्या प्रकरणात ऐका, त्या प्रकरणात मी स्वतः कालपर्यंत रस्त्यावर होतो.
महत्वाचा मुद्दा शिक्षणानंतर तुम्ही विद्यापीठामध्ये सामाजिक चळवळीत काम करत होते, सामाजिक चळवळ का सोडली, काय नैराश्य वाटलं का त्याच्यामध्ये?
अजूनही सामाजिक चळवळ सुटलेली नाही.
हम्म.
तुम्ही आत्ता जो मुद्दा खोडला तेच सांगत होतो की त्या उदाहरणातून तुम्हाला स्पष्ट होईल.
हम्म.
भाई चंद्रशेखर आझाद भीम आर्मीचे चीफ आणि आझाद समाज पार्टीचे अध्यक्ष ज्यावेळेस निवडून आले, भारतीय पार्लमेंट संसदेमध्ये ते खासदार झाले, त्यांच्या विजयाचे फलक लावले गेले होते.
हम्म.
त्यावर हजरत टिपू सुलतान यांचा फोटो होता, इतरही महापुरुषाचा होता. बजरंग दल आणि आर एस एसच्या लोकांनी तो फाडला. त्याला चार ते पाच दिवस झाले असतील आजपासून.
हम्म.
त्यावर आम्ही रस्ता रोको करून त्या संबंधित गावगुंडांवरती आम्ही कायदेशीर संविधानिक पदावर I P सीच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. म्हणजे आजही मी सामाजिक क्षेत्रात काम करतो आजच्या घडीला आहे.
हम्म.
त्यामुळे सामाजिक क्षेत्र सोडले
बरोबर. म्हणजे ही सामाजिक भूमिका आहे तुमच्या असं म्हणायचं, ही राजकीय भूमिका नव्हती.
आजही नाही, आजही सामाजिक भूमिकेतच मी काम करतो.
टिपू सुलतानचा पुतळा त्यांनी जी काही छेडछाड केली फोटोबद्दल, ही तुमची सामाजिक भूमिका होती, राजकीय भूमिका नव्हती.
हो, सामाजिकच भूमिका आहे, कारण ते पहिले स्वतंत्र सेनानी आहे. स्त्रियांना स्तन स्तनांवरती कर आकारला जायचा, तो कर कॅन्सल करून त्यांनी स्तन झाकण्याचा अधिकार बहुजन समाजातील स्त्रियांना दिला. त्यांनी पहिल्यांदा, आज जे लोक म्हणतात की आम्ही बऱ्याच
नाही नाही ह्या मुद्द्याकडे आपण येऊ, हा खूप मोठा मुद्दा होतोय. मला एक सांगा, सामाजिक चळवळीत तुम्ही काम करत होते विद्यापीठ पातळीवर, तर सामाजिक चळवळी कुठेतरी प्रवचनकारी होत चालल्यात का? काही सामाजिक चळवळी त्याच्यातून इनपुट आहे का नाही? आजच्या तरुण सामाजिक चळवळीपासून अलिप्त झालेत का? काही जर सामाजिक चळवळी झाली पाहिजे.
सामाजिक चळवळी काही प्रवचनकारी होत आहेत का या मुद्द्यावर मी सांगतो.
हां.
बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाला आपापले मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यांना विश्वास असेल की त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवरून क्रांती होईल समाजात.
हं.
त्याच पद्धतीने बघायला गेलं, भीम आर्मीसारखी संघटना हे आक्रमक स्वरूप आहे, त्यांना वाटतं त्यांच्या पद्धतीनं क्रांती होईल. क्रांती ही कुठल्याही पद्धतीने होईल ते कशावर डिपेंड असते, तर जे संघटन काम करते त्याच्या सिद्धांतावर, त्याच्या विचारधारेवर आणि कार्यप्रणालीवर.
हं.
त्याच्यामुळे वेगवेगळ्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कार्यप्रणाली असते आणि त्याच्यावर अंमलबजावणी करून ते काम करत असतात.
हां.
त्यामुळे जे प्रवचनकारी करतात त्यांनाही आज त्यांच्या कामासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. मी ज्या पद्धतीनं मी ज्या सिद्धांतावर काम करतो त्या पद्धतीवर मी काम करतो. मला कोणी सहकार्य करू न करू, मी ठरवलं की मला या सामाजिक पद्धतीवर काम करायचं आणि मी तसं काम करतो.
तरुणांनी सामाजिक चळवळीमध्ये काम करावं का विद्यापीठ कॅम्पसमध्ये? आपलं काय मत आहे? तरुणांनी शिक्षणाकडे लक्ष द्यावं का सामाजिक चळवळीत काम करावं?
पाश्चिमात्य विश्लेषक यांनी खूप विल्यम्स वर्ड्सवर्थनी सांगितले, युनिव्हर्सिटी वॅक्स नावाचं त्यांनी वर्डिंग वापरलं, म्हणजे साय विद्यापीठ स्तरावर जे लोक काम करतात ते क्रीम असते समाजाची, ते किती यशस्वी झाले आणि किती अयशस्वी झाले याच्यावरती त्यांचा मापदंड आपण देऊ शकत नाही.
हं.
परंतु विद्यापीठामध्ये ज्यावेळेस एखादा तरुण काम करतो त्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे, जगातील सर्व क्रांतीचे बीज हे पुणे म्हणजे विद्यापीठामध्ये रुजले गेले. मग ते फ्रेंच राज्यक्रांती असेल आणि अमेरिकन राज्यक्रांती असेल किंवा भारतात आजही जे पार्लमेंटमध्ये बसणारे तीस टक्केपेक्षा जास्त खासदारे पार्लमेंट जे एन यू असेल किंवा इतर दिल्ली युनिव्हर्सिटी असेल, बी एच यू असेल, पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा तेलंगणा युनिव्हर्सिटी असेल, हैदराबाद विद्यापीठ असेल, सगळ्या क्रांतीचे बीज हे विद्यापीठात रोवलेले असतात.
विद्यापीठात. नक्कीच सर, खरंच सरांनी खूप अशा रीतीनं महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली की सामाजिक चळवळ ही एक दुधाची साय असते, त्याच्यातून माणूस घडत असतो आणि तरुणांनी विद्यापीठामध्ये असताना शिक्षणाच्या प्रश्नाबरोबर सामाजिक प्रश्न पण हाताळावे, त्या प्रश्नांवर पण विद्यार्थ्यांनी आक्रमकपणे भूमिका घ्यावी असं सरांचं मत होतं. धन्यवाद सर.